भिवंडीत वर्षभरात आढळले 80 माध्यम कुपोषित बालके, शासकीय रुग्णालयात बालकांवर उपचार. ठाणे व पालघर जिल्ह्यातील आदिवासी खेड्यापाड्यात कुपोषित बालकांची संख्या नेहमीच चर्चेत राहिली आहे. पण भिवंडी या कामगार वस्तीच्या शहरातील झोपडपट्टी परिसरात सुद्धा मोठ्या संख्येने कुपोषित बालकं आढळत असून मागील वर्षभरात 80 मध्यम कुपोषित बालक आढळून आली आहेत. या बालकांवर स्वर्गीय इंदिरा गांधी स्मृती उपजिल्हा रुग्णालयातील पोषण पुनर्वसन केंद्रात उपचार सुरू केले गेले. विशेष म्हणजे ही सर्व माध्यम कुपोषित बालके भिवंडी शहर क्षेत्रातील आहेत. कुपोषित बालकांमध्ये माध्यम व तीव्र कुपोषित असे दोन प्रकार आढळतात. परंतु सुदैव म्हणजे भिवंडी शहरात आढळलेली ही सर्व बालके मध्यम कुपोषित असून रुग्णालयाच्या अधीक्षका डॉक्टर माधवी पंदारे यांच्या मार्गदर्शनाखाली रुग्णालयातील पोषण पुनर्वास केंद्रात 14 दिवस थांबवून उपचार केले जातात. कुपोषित बालकांवरील उपचारासाठी 10 बेड असलेले सुसज्ज पोषण पुनर्वसन केंद्र असून महिन्याला साधारण 7 ते 8 बालकं या केंद्रात दाखल होतात.
आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.